सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री श्री हसनजी मुश्रीफ साहेब आज सोलापूर दौऱ्यावर आले होते. सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरच्या वतीनं शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालय येथील MRI machine कालबाह्य झाली आहे. सोलापूर शहर हे गोरगरीब, कामगार, कष्टकरी, मध्यमवर्गीयांचं शहर आहे. शासकीय रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या उपचारासाठी कालबाह्य MRI मशीनमुळे अडचणी निर्माण झाल्यात. त्यामुळे शासकीय रुग्णालयात नवीन तंत्रज्ञान असलेली MRI मशीनची अत्यंत गरज आहे. त्याकरता नवीन MRI machine उपलब्ध करून द्यावी. त्याचबरोबर सोलापूर शहरातील अनेक उद्योगपती CSR फंडातून शासकीय रुग्णालयात सुविधा उपलब्ध करून देण्याकरता इच्छुक असून त्याकरता शासनाची मान्यता लागते. या मान्यतेसाठी दिरंगाई होते तरी तातडीने संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करून CSR fund वापरण्याकरता मान्यता मिळवून द्यावी, अशा आशयाचं दोन निवेदनं आदरणीय मंत्री महोदय यांना दिलेत. त्यांनी तात्काळ सोलापूरचे अधिष्ठाता संजीव ठाकूर यांना सूचना केल्या. CSR fund वापरण्याची मागणी असेल तर प्रस्ताव पाठवून द्यावे, त्यांना शासनाकडून तात्काळ मान्यता दिली जाईल. तसेच नवीन MRI मशीनसाठी प्रस्ताव द्यावा. DPDC किंवा राज्य शासनाच्या निधीतून लवकरात लवकर MRI machine उपलब्ध करून दिलं जाईल, असं आश्वासन मंत्री महोदय यांनी दिले. याप्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, अल्पसंख्याक प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरान, ज्येष्ठ नेते शफी इनामदार, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला अध्यक्षा संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, ॲडव्होकेट सलीम नदाफ, युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, संघटक दत्तात्रय बडगंची, युवती अध्यक्षा किरण माशाळकर, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, अल्पसंख्याक अध्यक्ष आमिर शेख, कार्याध्यक्ष संजीव मोरे, वाहतूक आघाडी अध्यक्ष इरफान शेख, वैद्यकीय सेवा अध्यक्ष बसवराज कोळी, सोशल मीडिया प्रमुख अध्यक्ष वैभव गंगणे, दक्षिण विधानसभा महिला अध्यक्षा प्रिया पवार, कार्याध्यक्ष कांचन पवार, प्रकाश झाडबुके, आयुब शेख, मोहिम मुल्ला, किरण शिंदे, मनोज शेरला, सामाजिक न्याय विभाग कार्याध्यक्ष अनिल बनसोडे, जाहीर शेख, किरण आवतडे आदी उपस्थित होते.
राष्ट्रवादीचे नेते, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय हसनजी मुश्रीफ साहेब आज सोलापूर शहराच्या दौऱ्यावर आले होते. आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सर्व सहकारी, माझे सहकारी जुबेर बागवान, त्याचबरोबर सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष, प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत त्यांचं आम्ही स्वागत केलं. सोलापूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार केंद्र येथे MRI machine ही कालबाह्य झालेली आहे. ती तात्काळ नवीन तंत्रज्ञान आणि उच्च दर्जाची MRI machine Solapur शहराला मिळावी याकरिता सोलापूर शहराच्या वतीने आम्ही त्याला निवेदन दिलं. त्याचबरोबर सोलापूर शहरामध्ये अनेक कंपन्यांचे मालक हे CSR फंडाच्या माध्यमातून सिव्हिल हॉस्पिटल येथे अनेक सुधारणा करण्याकरता ते तयार आहेत, परंतु त्याला शासनाच्या दरबारी त्याला मान्यता मिळण्यासाठी दिरंगाई होत आहे. त्यासाठी आम्ही त्या संदर्भात बी निवेदन आदरणीय मंत्री महोदय यांना दिलं. त्यांनी सांगितलं आहे की डीन साहेबाला सांगितले की त्यांनी तात्काळ ज्या लोक अशा पद्धतीने तयार आहेत त्याची प्रस्ताव शासनाकडे पाठवावा, त्याला तात्काळ मी मंजुरी देतो. त्याचबरोबर MRI machine संदर्भात देखील लवकरात लवकर ते MRI machine आपल्या सोलापूर शहराला उपलब्ध करून देतो, अशा पद्धतीची सकारात्मक चर्चा आदरणीय मंत्री महोदय यांच्यासोबत झाली.